भाजपकडून शिंदेंच्या उमेदवाराला पुन्हा विरोध. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख जवळ येत आहे, तरी महायुतीत उमेदवार निश्चित होत नसल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. शिवसेनेच्या तीन विद्यमान खासदारांची तिकीट कापल्यानंतर आता मित्रपक्ष भाजपने शिवसेनेच्या संभाव्य उमेदवारांनाही थेट विरोध सुरू केल्याचं दिसतंय. मुंबईच्या उत्तर पश्चिम मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार रवींद्र वायकरांना उमेदवारी जाहीर होण्याआधी भाजपनंच वायकरांना तीव्र विरोध सुरू केला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महायुतीतील शिवसेनेच्या उमेदवारांना भाजपकडून होणारा विरोध काही थांबण्याचं नाव घेताना दिसत नाही. आधी सर्वेचं कारण दाखवत भाजपनं शिंदेच्या शिवसेनेतील तीन विद्यमान खासदारांचं तिकीट कापायला लावलं. तसंच नाशिकच्या इच्छुक हेमंत गोडसेंची उमेदवारी अंधारीत आहे. त्यातच आता भाजपनं उत्तर पश्चिम मुंबईतील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार रवींद्र वायकर यांच्या नावालाही घोटाळ्याचा आरोपी म्हणत विरोध दर्शवला आहे. भाजपनं पुन्हा एकदा शिवसेनेच्या इच्छुक उमेदवाराला घोटाळ्याचा आरोपी म्हटल्यानं विरोधकांना महायुतीवर टीकेची आयती संधी मिळाल्याचं दिसतंय. ठाकरेंच्या शिवसेनेनं याच मुद्द्यावर महायुती आणि भाजपला लक्ष्य केल्याचं दिसतंय. भाजपकडून घरचा आहेर आणि त्याच मुद्द्यावरून ठाकरे गटानं टीकेची झोड उठवल्यानंतर शिंदेच्या सेनेची कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कोणत्याही पक्षाच्या उमेदवारावर टीका करणे विरोधी पक्षाचं काम असतं, पण महाराष्ट्रातील बदललेल्या राजकारणामुळे आणि युती आघाड्यांच्या एक्सटेंड व्हर्जनमुळे मित्रच मित्रांवर हल्ले चढवत असल्याचं दिसतंय.